मंगलाष्टका म्हणत असताना खेडेगावात अक्षदा मारायची पद्धत आहे, परंतु एका नवऱ्या मुलीचा चुलताच म्हणजे काका त्या अक्षदेमध्ये तपकीर मिसळली होती आणि ती तपकीर त्या ब्राह्मणाच्या आणि वधूवरांच्या डोक्यावर टाकत होते. ते मला म्हणजे गुदमरलं त्या ह्याच्यातनं. मी अंतरपाट टाकून निघून आलो घरी.
शास्त्र असं सांगतं की आत्ता इथे हार घाला आणि हार आत्ता घालण्याचं आणि अशा पद्धतीनं घालण्याचं कारण म्हणजे ज्याला आपण हार घालतो त्याचा तो सन्मान असतो. दोघांनी एकमेकांकडे असं उभं राहून वगैरे हार घालणं म्हणजे कोण कोणाचा सन्मान करतंय माहीत नाही.
निकाह के मौके पे जो अहम बात जो खुतबे निकाह में और इसी तरह हदीसों में आई है निकाह के मौके की, वो ये है कि दोनों मियाँ बीवी आपस में अल्लाह को हाजिर नाजिर रखकर ये वादा करें कि हम एक दूसरे की इज्जत करेंगे.
सुरुवातीला आम्ही पाहत आहे की नवऱ्याला विचारलं जातं की ही नवरी तुला विवाहासाठी मान्य आहे काय? नवरदेवीला विचारलं जातं की हा पुरुष तुला नवरा म्हणून मान्य आहे काय? मग ज्या वेळेला ते दोघं उभयता मान्य आहे असं मुकरर करतात त्यावेळेला विवाहाच्या विधीला प्रारंभ होतो.
नमस्कार मंडळी. मंडळी, लग्न म्हणजे एक विशिष्ट मुहूर्तावर केला जाणारा विधिवत संस्कार. ठरलेल्या शुभ मुहूर्तावर लग्न लावणे महत्वाचे असते. मित्रांनो, विवाह एक स्त्री आणि पुरुष अशा दोन व्यक्तींमधील सामाजिक बंधन आहे. हिंदू धर्मियांचा हा संस्कार आहे, तर अन्य धर्मियांचा हा कायदेशीर करार असतो. एक विवाह सोहळा करण्याचा प्रत्येक धर्मात वेगवेगळ्या पद्धती आहेत. एक लग्न पार पाडण्यासाठी बँड बाजा बारात आणि जेवण या गोष्टी जेवढ्या महत्वाच्या आहेत, अगदी तेवढ्याच महत्वाच्या आणि आवश्यक गोष्ट म्हणजे वैवाहिक विधी. जवळजवळ सगळ्याच समाजात विवाहाचे संस्कार काही विशिष्ट एका पद्धतीने किंवा विधीने संपन्न केले जातात. नंतर वधू आणि वराची कायमची गाठ बांधली जाते, त्यालाच लग्नगाठ असे म्हणतात. मित्रांनो, ही लग्नगाठ म्हणजे हे सर्व वैवाहिक विधी व्यवस्थितरित्या पार पाडण्याची जबाबदारी एक व्यक्ती घेत असतो आणि तो विद्वान व्यक्ती म्हणजे guruji, ब्राह्मण काका, पंडितजी, काझी, फादर एक्सेट्रा अशा प्रत्येक धर्मामध्ये त्यांना वेगवेगळ्या नावाने संबोधले जाते. पण प्रत्येकाचे काम एकच बरं का, लग्न लावणे. मंडळी, एक विवाह संपन्न करण्यासाठी ते खूप मेहनत घेत असतात. विवाह ठरलेल्या मुहूर्तावर लावण्यासाठी त्यांची खूप धडपड सुरू असते. मंत्र, मंगलाष्टक, विधी इत्यादींच्या साह्याने एक लग्न अगदी व्यवस्थित पार पडते. मंडळी, पूर्वीच्या काळी गावांमध्ये मंडपात किंवा मंदिरात लग्न लावली जायची. त्यावेळेस गुरुजींना लग्न लावण्यासाठी खेड्यापाड्यात जावे लागायचे. अशा वेळेस त्यांना अनेक संकटांना सामोरे जावे लागायचे.
नमस्कार, मी श्रीकृष्ण रामराव कुलकर्णी, रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा. गेली 20 वर्ष मी भिक्षुकीचा व्यवसाय करतोय. खेडेगावातल्या लग्न, वास्तुशांत, जे काही धार्मिक विधी असतील ते सगळे कार्यक्रम मी या ठिकाणी नित्यनेमानं रोज करत असतो. मी आत्तापर्यंत जवळपास 1500 लग्न लावलेली आहेत. लग्न कार्यातले ग्रामीण भागातले सगळे विधी, मांडवापासून हॉलपर्यंत, इवन मंदिरात लग्न लावण्यापासून सगळे विधी मी केलेले आहेत. सुरुवातीच्या काळाला मी ज्यावेळेला पहिलं लग्न लावलं, माझा अनुभव फक्त सांगतो तुम्हाला थोडक्यात. मला मंगल अष्टका सुद्धा नीट येत नव्हत्या. माझ्या एका मित्राचं लग्न होतं. त्या मित्राच्या लग्नात त्यांना guruji न मिळाल्यामुळं आयत्या वेळेला कोण लग्न लावायचं म्हणून मला लग्न लावायला सांगितलं. तो माझा पहिला प्रसंग लग्न लावायचा. मला मंगल अष्टका नीट येत नव्हत्या, त्यावेळेला मी पहिलं लग्न लावलं. त्याच्यानंतर खेडेगावातले लग्न म्हणल्यावर मांडव असायचा. मांडव उन्हाळ्याच्या काळात वारा यायचं, हालायचं, सगळा माती उडायची. हे लग्न लावायला खूप मजा वाटायची, परंतु तो प्रसंग फार क्रिटिकल असतो लग्न लावण्याचा, कारण ऊन, पाऊस ह्या सगळ्याचा तिथं त्रास सहन करायला लागतो.
आता उभं राहा आणि हा हार त्याला घालायचा आहे. सगळ्यांच्या माहिती करता सांगतो की अक्षतानंतर आपण जो हार घालतो तर तो हार आत्ता इथे घालायला सांगितलेला आहे. शास्त्र असं सांगतं की आत्ता इथे हार घाला आणि हार आत्ता घालण्याचं आणि अशा पद्धतीने घालण्याचं कारण म्हणजे ज्याला आपण हार घालतो त्याचा तो सन्मान असतो. दोघांनी एकमेकांकडे असं उभं राहून वगैरे हार घालणं म्हणजे कोण कोणाचा सन्मान करते माहित नाही. आता ही आता त्याला हार घालणार आहे ना, हा बसलेला आहे. बसला एखाद्याची आपण पूजा करणार असेल तर तो बसलेला असतो आणि मग आपण हार वगैरे घालतो. काल तुम्ही आता सीमान पूजनाला वगैरे बघितलं असेल की हार घालायचा असेल ना, बसून त्याचा सन्मान आहे तो. म्हणा मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम विवाह व्रत निर्विघ्नता.
मी वैभव रवींद्र कुलकर्णी, राहणार रेठरे बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा. माझा परिचय द्यायचा म्हणला तर मी रेठरेमध्ये छोटासा गावात जन्म झालाय आणि तिथून पुढं मी वयाच्या 12व्या वर्षी श्री क्षेत्र सज्जनगडावरती वेदपाठशाळेमध्ये ऋग्वेदाचं अध्ययन करायसाठी गेलो. तिथून 4 वर्षानंतर धार्मिक विधींचं सर्व शिक्षण घेऊन पुढे संपूर्ण ऋग्वेद शिकण्यासाठी म्हणून ऋग्वेद संहिता म्हणून पुण्यात जोगेश्वरी वेदपाठशाळेत गेलो.
पटकन येतो की जाऊन. आई, मी जाऊन येतो काय? प्रज्ञा जाऊन येतो. बाबा जाऊन येतो काय?
ह्या व्यवसायातून समाजाशी मी जोडला गेलो. आपल्याला या व्यवसायातून आपल्या प्रपंचाला उपयोगी पडेल असं उत्पन्न मिळतंय. उत्पन्न मिळत असल्यामुळे घरच्यांची पण साथ ह्या व्यवसायात मला मिळत राहते. कारण खेडेगावातलं काम आहे म्हणल्यावर आर्थिक उत्पन्न कमी, परंतु इतर ज्या गोष्टी मिळतात त्या गोष्टींचे व्यवस्था करणे हे घरच्यांचं काम असतं. त्यामुळे घरच्यांचा माझ्या कामात पूर्णपणे मला सहकार्य आणि सहभाग असतोय. मनीषा, साहित्याची पिशवी आण. काय काय घातले दाखव जरा मला. त्यात कलश किती घातलेत? अजून 2 कलश घाल. बाकी वस्त्र घातलीत. चला मी येतो ग, यायच्या अगोदर फोन करतो. खेडेगावातलं लग्न म्हणल्यावर वधूवर थोडेसे अशिक्षितच, त्यांना guruji जे सांगतील ते म्हणायला नीट येत नव्हतं, guruji जे सांगतील ते नीट म्हणायला येत नसतं. तरी सुद्धा प्रयत्न करून प्रयत्न करून त्यांना ते म्हणायला सांगायचं. त्याच्यानंतर त्यांच्याकडून सगळे संकल्प वगैरे करून घ्यायचे. मंगलाष्टका म्हणायची. मंगलाष्टका म्हणताना त्या काळी कधीही वधूवर वेळेमध्ये विवाह मंडपात येत नसत आणि अजून सुद्धा बहुतांशी येत नाहीत. लग्न लावताना त्यांची छेड काढायची, मित्रमंडळांनी अक्षदा मारायच्या. दुसरी गोष्ट मी असं पण सांगत असतो आता म्हणजे सर्रास की वधूवरांना हार घालताना उचलायची पद्धत जी नवीन निघालेली आहे, तुम्ही हार घालताना उचललं तर ब्राह्मण आहे असं इथं सोडून निघून जाईल आणि तुमचा तुम्ही पुढचा विधी करून घ्या, असं मी स्पष्ट बजावत असतो.
वधू आणि वरांच्या जन्मराशी आणि जन्मनक्षत्रावरून त्यांना अनुकूल असा दिवस, अनुकूल अशी वेळ काढली जाते आणि त्या अनुकूल वेळेवर दोघांनी एकमेकांच्याकडे बघितल्यानंतर त्यांना जीवनामध्ये पुत्र प्राप्ती, धनधान्य प्राप्ती असं त्या मुहूर्ताचं फल सांगितलेलं आहे. आणि अशुभ मुहूर्तावर जर लग्न लागलं, त्या मुहूर्तावर जर दोघांनी एकमेकांच्याकडे बघितलं तर त्याचं विपरीत असं फल सुद्धा सांगितलेलं आहे. तर त्यानुसार मुहूर्तावर लग्न लावणं हे जास्त आवश्यक आहे.
लग्न मंगलाष्टका ह्या 8च का किंवा मंगल अष्टका असं का म्हणलं जातं? तर 8 ही संख्या जी आहे ती आपल्या हिंदू धर्मामध्ये किंवा हिंदू शास्त्रामध्ये ही प्रभुत्व गाजवणारी किंवा एखादं नेतृत्व करणारी अशी मानली जाते. कारण आपण ऐकलं असेल की अष्टवसू, अष्टदिशा, अष्ट म्हणजे 8, त्याप्रमाणेच मंगल अष्टका, मंगल प्रकारचे श्लोक किंवा छान असे श्लोक, सुंदर रचना केलेलं 8 ओळींचं पद्य किंवा एखादी कविता ही म्हणून त्या वधूवरांच्या डोक्यावरती अक्षता व्हायच्यात, जेणेकरून त्यांचं सर्व आयुष्य हे मंगलमय होतं, असा त्या मंगलाष्टकांचा अर्थ आहे.
जसं हिंदू धर्मात विधीच्या साह्याने लग्न लावतात, तसेच इस्लाम धर्मात करारबद्ध पद्धतीने वधूवराच्या सहमतीने लग्न लावतात. हे काम guruji करतात. त्यांना इस्लाम धर्मात काझी बोलतात.
तो मोहब्बत पैदा फरमा, आपस में जोड़ अता फरमा, एक दूसरे के मिजाज को समझकर जिंदगी गुजारने की तौफीक अता फरमा.
मेरा नाम मुफ्ती अब्दुल वाजिद नदवी कासमी है. हम जो है महाराष्ट्र स्टेट वक्फ बोर्ड के अथॉराइज काजी उन निकाह है. महाराष्ट्र स्टेट वक्फ बोर्ड महाराष्ट्र का एक मुस्लिम इदारा है जो गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र के अंडर में चलता है और जिसके तहत काजी उन निकाह मुतय्यन किए जाते हैं.
ये महाराष्ट्र स्टेट वक्फ बोर्ड का ये निकाहनामा है. इसमें 4 कॉपियां बनती है. 4 कॉपी में ये काजी के पास होती है, ये महाराष्ट्र वक्फ बोर्ड में जमा होती है. गवर्नमेंट के रिकॉर्ड, गवर्नमेंट पूरी हिफाजत करता है उसका. और बाद में ये निकाहनामा हम जो दूल्हे को देते हैं और ये लाल वाला दुल्हन को देते हैं. ये गवर्नमेंट का ऑलरेडी सिक्का है, सत्यमेव जयते की मोहर है, सत्यमेव जयते और ये महाराष्ट्र वक्फ बोर्ड लिखा हुआ है इसके ऊपर. ये होने के बाद, ये पूरा निकाहनामा होने के बाद यहाँ फोटो लगती है. फोटो लगने के बाद साइन होती है दुल्हन की, यहाँ काजी का स्टाम्प वगैरह लगता है. और उसके बाद जो है गवर्नमेंट का ऐसा मैरिज सर्टिफिकेट बनता है. ये मैरिज सर्टिफिकेट इंग्लिश में बनता है, इसमें नेशनलिटी होती है.
ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا. من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له. ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا ومولانا محمدا عبده ورسوله. तो निकाह में काजी साहब का काम ये होता है कि वो दोनों मियाँ बीवी के डॉक्यूमेंट्स को चेक करते हैं, उनका आईडी कार्ड, उनका फ़ोटो और उनका एज और इसी तरह उनका महर और डॉक्यूमेंट्स प्रॉपर वो बनाते हैं. हमारे निकाह नामे में उर्दू में और इंग्लिश में और मराठी हिंदी में भी लिखा जाता है ताकि गवर्नमेंट का जो मैरिज सर्टिफिकेट है बनाने के लिए आसानी हो. और महाराष्ट्र स्टेट वक्फ बोर्ड में तो ये अच्छा होता है कि निकाह नामा भी गवर्नमेंट से आता है और उसके बेस पर गवर्नमेंट का सर्टिफिकेट घर बैठे आपको आसानी से आसान मिल जाता है, आपको जाना नहीं पड़ता है. और बाद में साथ में लड़की की तरफ से एक वकील होता है और एक गवाह होता है और लड़के की तरफ से सिर्फ एक गवाह होता है. ये तीनों लोगों को एक महर की रकम तय की जाती है और ये तीनों लोगों के बाद महर की रकम देकर जो है लड़की के पास इजाज़त लेने के लिए भेजा जाता है. लड़की जो है, लड़की के सामने बोला जाता है कि आपका निकाह फला फला लड़के से इतने इतने महर पे किया जा रहा है, कि आपको कबूल है? तो लड़की कबूल है बोलने के बाद वो साइन करती है. कादी साहब फिर जो है वो खुतबे निकाह पढ़ते हैं. खुतबे निकाह एक 2 मिनट का एक खुतबा होता है जिसके अंदर खुतबे के ताल्लुक से आयतें होती है, कुरान हदीस के हदीस होती है, कुरान हदीस की बातें होती है. वो खुतबे निकाह के बाद ईजाब व कबूल होता है. ईजाब व कबूल यानी लड़के से काजी साहब पूछते हैं कि फ़लाँ फ़लाँ लड़की को ये तमाम गवाहों की मौजूदगी में आपके निकाह में इतने इतने महर के ऊपर दिया जा रहा है, कि आपने कबूल किया? तो लड़का कहता है कबूल है, कबूल है, कबूल है. अल्हम्दुलिल्लाह, मैंने आलिया आसिफ शेख को अपने निकाह में
अल्हम्दुलिल्लाह, मैंने आलिया आसिफ शेख को अपने निकाह में
7,000 रुपये नकद महर के बदले में तमाम लोगों के सामने कबूल व मंजूर किया.
7,000 रुपये नकद महर के बदले में तमाम लोगों के सामने कबूल और मंजूर किया.
ये कबूल होने के बाद काजी साहब दुआ पढ़ाते हैं, तमाम लोग दुआ पढ़ाते हैं, दुआ करते हैं. दुआ हो जाने के बाद जो है फिर जो है सब लोग गले मिलकर दूल्हे को, दूल्हे के वालिद को, दुल्हन के वालिद को मुबारकबादी देते हैं.
मित्रांनो, ख्रिश्चन धर्मामध्ये फादर लग्न लावण्याचे काम करतात. जवळजवळ सगळीच लग्न ते चर्चमध्ये लावली जातात. प्रभू येशूच्या साक्षीने वधूवराचे लग्न लावले जाते. ख्रिश्चन धर्मात सुद्धा करार पद्धतीने लग्न लावतात बरं का.
ख्रिस्ती धर्माबद्दल आपण विचारत आहात, त्यावेळेला जे इच्छुक असतात उमेदवार त्यांची कुटुंब एकत्र येत असतात आणि साधारण विवाहाच्या अगोदर एक मागणी किंवा वाग्निश्चय किंवा साखरपुडा याद्वारे ते एक करार करत असतात आणि तो प्राथमिक करार असतो.
ख्रिस्ती विवाह ही मुळात कायदेशीर आणि धार्मिक अशी प्रक्रिया आहे. कायदेशीररित्या या देशाच्या कायद्यानुसार जी लेकरं वयातीत आहेत किंवा योग्य वय झालेली आहेत अशा लेकरांचा विवाह होतो. दुसरी गोष्ट, चर्चमध्ये आम्ही त्यांचं नाव डिक्लेअर केल्यानंतर आम्हाला ते इन्फॉर्मेशन मिळते की समजा एखाद्या मुलाने आधीच लग्न केलं असेल आणि पुन्हा नवरदेव व्हायला तो आलाय, तर आम्हाला लगेच कळतं, मंडळीतले लोक येऊन सांगतात की ह्याचं आधीच लग्न झालेलं होतं. म्हणजे हे संरक्षण ज्याला विवाह घोषणा आपण म्हणतो, त्या जेव्हा आम्ही करतो ती एक सामाजिक सूचना असते. त्यामुळं त्या व्यक्तीचं वैवाहिक स्टेटस काय आहे ते कळतं.
ते दोघंही ज्या वेळेला समोर येतात मंडळीच्या समोर, त्यानंतर ते एकमेकांना अभिवचने देतात, मी तुझ्या संगती सुखात दुखात रोगात आरोग्यात तुझ्याशी एकनिष्ठ राहील, असं ते एकमेकांना अभिवचने देतात. आणि त्यानंतर जे दागदागिने आहेत ते आशीर्वादित केलं जातं आणि ते एकमेकांना घालतानाही याद्वारे मी तुझ्याशी विवाह करत आहे आणि मी तुझ्या संगती एकनिष्ठ राहील आणि तूच आता माझ्या जीवनाचं सर्वस्व आहे, हे त्या ठिकाणी स्वीकार त्यांच्याद्वारे केला जातो.
तदैव लग्नं सुदिं तदैव ताराबलं चन्द्रबलं तदैव विद्याबलं तदैव बलं तदैव लक्ष्मीपते ते गृहं स्मरामि. शुभमंगल सावधान.
काय मग वराडी मंडळी, लागलं का लग्न? चला मग बसायचं का जेवायला? <laughs> गुरुजींनी सांगितलेल्या विधीप्रमाणे लग्न झालं तर वधूवराचं वैवाहिक जीवन सुखसमृद्धीचं होतं. त्यामुळे गुरुजींनी सांगितलेल्या नियमांचं पालन करा, त्यांचा आदर करा, कारण त्यांच्याशिवाय कोणतेही लग्नविधी पूर्ण होऊ शकत नाही आणि त्यांचा आशीर्वाद सदैव वधूवरांच्या पाठीशी असतो.
काय मग मंडळी, कसा वाटला एपिसोड? मस्त ना? तर Fotuwala Films या चॅनलवरती आम्ही एक नवीन documentary सिरीज सुरू केली आहे. त्याचं नाव आहे वेडिंगची दुनिया. तर या सिरीजमध्ये एक लग्न जमल्यापासून ते लग्न होईपर्यंत जी प्रोसेस असते, जी कार्यपद्धती असते आणि या प्रोसेसमध्ये जी लोकं मेहनत घेतात, कष्ट करतात, तर त्यांच्या लाईफबद्दल ही सिरीज असणार आहे. तर आत्तापर्यंत आम्ही 2 एपिसोड अपलोड केलेत. पहिल्या एपिसोडला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. आणि सेकंड एपिसोड तर तुम्हाला नक्की आवडेलच, आता तुम्ही पाहिलाच असेल आणि जर पाहिला नसेल तर नक्की पहा आणि हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि असेच चांगले चांगले व्हिडिओ आणि असेच documentaries ची सिरीज पाहण्यासाठी आमच्या Fotuwala Filmsला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.